श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त. अर्थ, श्रीकृष्ण म्हणतो, हे युधिष्ठिरा, या तिथीस केलेले दान आणि हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला मुनींनी अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय अविनाशी होते. अक्षय तृतीया या दिवसाला साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानले जाते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. याच दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला. या दिवसाने एका कलहकालाचा अंत आणि दुसऱ्या युगाच्या सत्ययुगाचा प्रारंभ अशी संधी साधलेली असल्यामुळे अक्षय तृतीया या संपूर्ण दिवसाला मुहूर्त म्हणतात. मुहूर्त केवळ एका क्षणाने साधलेला असला तरी संधिकालामुळे त्याचा परिणाम 24 घंट्यांपर्यंत कार्यरत असल्याने तो संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. म्हणूनच अक्षय तृतीया या दिवसाला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानले जाते. अवतार होणे. अक्षय तृतीया या तिथीवरच हयग्रीव अवतार, नरनारायण प्रकटीकरण आणि परशुराम अवतार झाला. यावरून अक्षय तृतीया या तिथीचे महत्त्व लक्षात येते. धर्मकृत्यांचा अधिक लाभ होणे. या तिथीला विष्णुपूजा, जप, होम हवन, दान आदी धर्मकृत्ये केल्यास अधिक आध्यात्मिक लाभ होतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सातत्याने सुख समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेची कृतज्ञतेचा भाव ठेवून उपासना केल्यास आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही असे मानले जाते. श्री विष्णू सहित वैभवलक्ष्मीच्या प्रतिमेचे कृतज्ञतेचा भाव ठेवून भक्तिभावाने पूजन करावे. होम हवन आणि जप जाप्य करण्यात काळ व्यतीत करावा. अक्षय तृतीया हा सण साजरा करण्याची पद्धत. कालविभागाचा कोणताही प्रारंभ दिवस भारतीयांना नेहमीच पवित्र वाटतो, म्हणून अशा तिथीस स्नान दानादी धर्मकृत्ये सांगितली गेली आहेत. या दिवसाचा विधी असा आहे. पवित्र जलात स्नान, श्री विष्णूंची पूजा, जप, होम, दान आणि पितृतर्पण. या दिवशी अपिंडिक श्राद्ध करावे आणि ते जमत नसेल तर निदान तिलतर्पण तरी करावे. उदक कुंभाचे दान. या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणाला उदककुंभाचे दान करावे. उदककुंभालाच सर्वसमावेशक स्तरावरील निर्गुण पात्र असे संबोधले जाते. उदककुंभाचे दान करणे म्हणजेच स्वतःच्या सर्व प्रकारच्या देहसदृश तसेच कर्मसदृश वासनांच्या स्थूल तसेच सूक्ष्म लहरी कुंभातील जलाला पवित्र मानून त्यात विसर्जित करणे आणि अशा प्रकारे स्वतःचा देह आसक्ती विरहित कर्माने शुद्ध करून त्यानंतर उदककुंभायोगे या सर्व वासना पितर अन देव यांच्या चरणी ब्राह्मणाला ग्राह्य धरून अर्पण करणे. पितरांच्या चरणी उदककुंभ दान दिल्याने पितर मानवयोनीशी संबंधित असल्याने ते आपल्या स्थूल वासना नष्ट करतात. देवाचा कृपाशीर्वाद हा आपल्या प्रारब्ध जन्य सूक्ष्म कर्मातील पाप नष्ट करत असल्याने सूक्ष्म कर्मजन्य वासना देवांच्या चरणी या दानाकरवी अर्पण केल्या जातात. अर्थ ब्रह्मा, विष्णू आणि शिव ज्यात समावेश आहे असा हा धर्मघट मी ब्राह्मणाला दान केला आहे. या दानामुळे माझे पितर आणि दैवता तृप्त होवोत. गंध, उदक, तीळ, यव आणि फळे यांनी युक्त असा हा कुंभ मी पितरांसाठी देत आहे. हा कुंभ माझ्यासाठी सदा अक्षय, क्षय न पावणारा ठरो. अक्षय तृतीया या दिवशी ब्रह्मांडात अखंड रूपातील तसेच एकसमान गतिजन्यता दर्शवणाऱ्या सत्व रज लहरीचा प्रभाव अधिक प्रमाणात असल्याने या लहरीच्या प्रवाहायोगे पितर आणि देव यांना उद्देशून ब्राह्मणाला केलेले दान पुण्यदायी आणि मागील जन्माच्या देवाणघेवाण हिशोबाला धर्म कर्म अकर्म करणारे ठरत असल्याने या कधीही क्षय न होणाऱ्या लहरींच्या प्रभावाच्या सहाय्याने केलेले दान महत्त्वाचे ठरते. तिलतर्पण करणे. तिलतर्पण म्हणजे देवता आणि पूर्वज यांना तीळ अन जल अर्पण करणे. तीळ हे सात्विकतेचे प्रतीक आहे तर जल हे शुद्ध भावाचे प्रतीक आहे. देवाजवळ सर्व काही आहे, त्यामुळे आपण त्याला काय अर्पण करणार? तसेच मी देवाला काहीतरी अर्पण करतो हा अहही नको. यासाठी तीळ अर्पण करताना देवच माझ्याकडून सर्व काही करून घेत आहे असा भाव ठेवावा. यामुळे तिलतर्पण करताना साधकाचा अह न वाढता त्याचा भाव वाढवण्यास मदत होते. तिलतर्पण करणे म्हणजे देवतेला तिळांच्या रूपाने कृतज्ञतेचा आणि शरणागतीचा भाव अर्पण करणे होय.
तिलतर्पण कोणाला करायचे? प्रथम देवांचे आवाहन करावे. तांब्याच्या किंवा कोणत्याही सात्विक धातूचे तबक किंवा ताट हातात घ्यावे. ब्रह्मा किंवा विष्णू, श्री विष्णू यांचे किंवा त्यांच्या एकत्रित रूपाचे म्हणजेच दत्ताचे स्मरण करून त्यांना ताटात येण्याचे आवाहन करावे. त्यानंतर देवता सूक्ष्मातून तेथे आलेल्या आहेत असा भाव ठेवावा. त्यानंतर त्यांच्या चरणावर तीळ अर्पण करीत आहोत असा भाव ठेवावा. प्रथम सूक्ष्मातून आलेल्या देवतांच्या चरणावर तीळ अर्पण केल्यामुळे तिळात देवतांकडून प्रक्षेपित होणारी सात्विकता अधिक प्रमाणावर ग्रहण होते आणि जल अर्पण केल्यावर अर्पण करणाऱ्याचा भाव जागृत होतो. भाव जागृत झाल्यामुळे देवतांकडून तिळात ग्रहण झालेली सात्विकता तिलतर्पण करणाऱ्याला अधिक प्रमाणात ग्रहण करता येते. अक्षय तृतीयेला पूर्वज पृथ्वीजवळ आल्यामुळे मानवाला अधिक त्रास होण्याची शक्यता असते. मानवावर असलेली पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी मानवाने प्रयत्न करणे ईश्वराला अपेक्षित आहे. यासाठी अक्षय तृतीयेला पूर्वजांना गती मिळण्यासाठी तिलतर्पण करण्याचे असते. पूर्वजांना तीळ अर्पण करण्यापूर्वी तिळांमध्ये श्री विष्णू आणि ब्रह्मा यांची तत्वे येण्यासाठी देवतांना प्रार्थना करावी. त्यानंतर पूर्वज सूक्ष्मातून आलेले आहेत आणि आपण त्यांच्या चरणावर तीळ आणि जल अर्पण करत आहोत असा भाव ठेवावा. त्यानंतर 2 मिनिटांनी देवतांच्या तत्वांनी भारित झालेली तीळ आणि अक्षता पूर्वजांना अर्पण कराव्यात. सात्विक बनलेले तीळ हातात घेऊन त्यावर ताटामध्ये हळुवारपणे पाणी सोडावे. त्यावेळी दत्त किंवा ब्रह्मा किंवा श्री विष्णू यांना पूर्वजांना गती देण्यासाठी प्रार्थना करावी. तिळामध्ये सात्विकता ग्रहण करून रज तम नष्ट करण्याची क्षमता अधिक आहे. साधकाच्या भावनानुसार तिलतर्पण करताना सूक्ष्मातून ताटामध्ये असलेल्या पूर्वजांच्या प्रतिकात्मक सूक्ष्म देहावरील काळे आवरण दूर होऊन त्यांच्या सूक्ष्म देहातील सात्विकता वाढते आणि त्यांना पुढच्या लोकात जाण्यासाठी आवश्यक अशी ऊर्जा मिळते. अक्षय तृतीयेला करावयाच्या दानाचे महत्त्व. अक्षय तृतीयेला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्य मिळते. पुष्कळ पुण्य मिळाल्यामुळे जीवाने पूर्वी केलेले पाप न्यून होते आणि त्याला पुण्यसाठा वाढतो. एखादा जीवाचे पूर्वीचे कर्म चांगले असल्यास त्याचा पुण्यसाठा वाढतो. यामुळे जीवाला स्वर्गप्राप्ती होऊ शकते. परंतु साधकांना पुण्य मिळवून स्वर्गप्राप्ती करायची नसते, तर त्यांना ईश्वर प्राप्ती करायची असते. यामुळे साधकांनी दान करणे आवश्यक असते. येथे तत्पात्रे दान म्हणजे जेथे अध्यात्म प्रसारासमवेत राष्ट्र आणि धर्म यासाठी कार्य केले जाते अशा सतच्या कार्यात दान करणे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.